नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेत भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष महेश जाधव यांच्या वतीने मतदार नोंदणी मोहीम राबवण्यात आली. या अभियानात रामदासवाडी सिंडिकेट परिसरातील शेकडो नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी करून घेतलंय. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत हजारो मतदारांची नावे यादीतून वगळण्यात आली होती.
ज्यांची नावे वगळली गेली त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. त्या अनुषंगाने भाजपकडून मतदार नोंदणी मोहीम आयोजित करण्यात आली. शुक्रवार ते रविवारी सलग 3 दिवस राबवण्यात आलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शेकडो नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी केल्याची माहिती आयोजक महेश जाधव यांनी दिली. प्रभाग क्रमांक 24 आणि 25 येथील नागरिकांचा गेल्या विधानसभा आणि लोकसभामध्ये जवळपास 20 ते 22% लोकांचे मतदान यादीतील नाव वगळण्यात आले होते. तर निवडणूक आयोगामार्फत झालेल्या चुकीची दुरुस्ती म्हणून त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 24 म्हसोबा मैदान, कोकण वसाहत, प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथील नागरिकांना भारतीय संविधानाने मतदानाचा जो हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी आम्ही येथे मतदान नोंदणी शिबिर मोहीम राबवण्यात आली आहे. या मतदार नोंदणी शिबिरासाठी गेल्या शुक्रवारी 10 तारखेपासून ते आजपर्यंत प्रचंड नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन मतदार नोंदणी केली आहे. या मतदार नोंदणीमध्ये ज्यांची नावे वगळण्यात आली होती अशा लोकांचे तसेच नवीन मतदार ज्या नागरिकांचे मतदान प्रभागाबाहेर गेलेले आहे त्यामुळे नागरिकांची जी गैरसोय झाली आहे, तसेच काही नागरिकांच्या मतदार ओळखपत्रांमध्ये दुरुस्ती होती, अशा सर्व बाबींची नोंद आपण या शिबिरामार्फत घेऊन दुरुस्ती करून देत आहोत. सदरचे मतदार नोंदणी शिबिर हे आजपर्यंत असले तरीही बाहेरगावी गेलेल्या नागरिकांसाठी किंवा काही कारणास्तव वेळेअभावी मतदार नोंदणी करायला जमले नाही तर आम्ही हे शिबिर सतत चालू ठेवू. सोसायटीमध्ये जाऊन घरोघरी जाऊन त्यांना जागरूक करू. वास्तविकरित्या भारतीय जनता पार्टीकडून नागरिकांना गैरसोयी आहे आणि सरकारकडून ज्या योजना मिळत नाही त्या आम्ही प्रभागामध्ये वेळोवेळी देत आलो आहोत. आम्ही आमच्या वरिष्ठांकडून मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडून त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद घेतो. त्यांच्या नियोजनानुसार आम्ही नेहमी प्रभागामध्ये प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन शिबिर आयोजित करत असतो आणि यासाठी नागरिकांनी आमचा आजपर्यंत कधीही हिरमोड केलेला नाही.
प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 25 येथील नागरिकांचा गेल्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये बऱ्याचशा जवळजवळ 20 ते 22% लोकांचं मतदान हे नाव वगळण्यात आले होते.
तर निवडणूक आयोगामार्फत झालेल्या चुकीची दुरुस्ती म्हणून त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 24 म्हसोबा मैदान, कोकण वसाहत, प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथील नागरिकांना भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी आम्ही इथे ही मतदान नोंदणी शिबिर मोहीम राबवण्यात आलेली आहे. या मतदान नोंदणी शिबिरासाठी गेल्या शुक्रवारी 10 तारखेपासून ते आजपर्यंत प्रचंड नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदार नोंदणी केलेली आहे. या मतदार नोंदणीमध्ये ज्यांची नावं वगळण्यात आली होती अशा लोकांचे, तसेच नवीन मतदार, ज्या नागरिकांचं मतदान हे प्रभागाच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना जी गैरसोय झालेली होती, तसंच ज्या नागरिकांच्या मतदार ओळखपत्रातील चुकांची दुरुस्ती होती, अशा सर्व बाबींची आपण या नोंदणी शिबिरामधून दखल घेऊन त्यांना त्यांची दुरुस्ती करून देत आहोत. गेल्या 3 दिवसापासून गेल्या शुक्रवारी 172 लोकांनी नाव नोंदणी केली. काल शनिवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तेच 223 लोकांनी केली आणि आत्तापर्यंतचा दुपारी आलेल्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 140 ते 42 लोकांनी नोंदणी केलेली आहे. सदर मतदार नोंदणी शिबिर हे आजचंच असलं तरी नागरिकांना वेळेअभावी अथवा कोणी बाहेर गेलं असेल तर यासाठी ही मोहीम आम्ही परत चालू ठेवून प्रत्येक सोसायटींमध्ये जाऊन घरोघरी त्यांना जागृत करून आपण मतदार नोंदणी पुढे नोंदणी शिबिर चालू राहील आपला.
महेशजी, काय सांगाल, आपल्या वतीने, आपल्या संघटनेच्या वतीने नेहमी समाजकार्य या शहरामध्ये, प्रभागामध्ये तुम्ही करत असतात, लोकांचा चांगला प्रतिसाद होतो, काय सांगाल त्याबद्दल?
वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टी ही नेहमी निस्वार्थी जनसेवेचं एक त्यांचं स्लोगन आहे. तर आम्हाला लोकांना ज्या ज्या गैरसोयी भेटलेल्या नाही आहेत आणि ज्या पण सरकारमार्फत योजना आलेल्या नाही आहेत त्या आम्ही वेळोवेळी प्रभागात देत आलेलो आहोत. आम्ही आमच्या वरिष्ठांकडून मार्गदर्शन घेतो, त्यांच्याकडून उत्स्फूर्त त्यांचा प्रतिसाद घेतो. त्यांच्या नियोजनाच्या खाली आम्ही नेहमी प्रभागामध्ये एक प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन शिबिर आयोजित करत असतो आणि यासाठी आम्हाला नागरिकांनी आजपर्यंत कधीही आमचा हिरमोड केलेला नाही आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.